श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. मोदकाला लागणारं साहित्य मित्रांनो, हा पेढा आहे, दूध पावडर आहे आणि दूध आहे. याला लागणारं साहित्य आणि थोडी साखर. याच्या यामध्ये आपल्याला modak बनवायचे आहे. मोदकाला लागणारं साहित्य मित्रांनो बघा, दूध, मिल्क पावडर आणि पेढा. याच्यापासून आपण modak बनवणार आहे आणि थोडी साखर घेणार आहे मी. कढई ठेवली, कढईमध्ये थोडं दूध टाकून घेते, जवळपास एक कप असेल. याला छान उकळी येऊ द्यायची. बघा आपलं दूध छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये दूध पावडर छान मिक्स करून घेते. बघा या पद्धतीने मित्रांनो, गणपती यायला आता, गणपती गौरी, आमच्याकडे गौरी असते, गणपती पण असते. बघा छान मिक्स करायचं. बघा आपलं दूध पावडर आहे ना, मिल्क पावडर आहे, छानपैकी मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आहे ना मी ड्राय कोकोनट टाकते आणि हे पण छान मिक्स करून घेते. करून बघा तुम्ही पण, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पण बनवा, खूप छान असते. तुमच्याकडे काय काय असते, गौरी असते का, गणपती असते का, कमेंट्समध्ये सांगा मला. आणि तुम्ही कशा पद्धतीने करता दरवर्षी. ड्राय कोकोनट पावडर आणि मिल्क पावडर दोन्ही पण आहे ना छानपैकी मिक्स झालेलं आहे. आणि दोन चम्मच आहे ना मी साखर टाकते, म्हणजे तुमच्या प्रमाणानुसार. आमच्याकडे थोडी साखर आहे ना थोडी कमी खातात म्हणून आहे ना मी कमी टाकत आहे. आणि साखर टाकल्यानंतर आहे ना पुन्हा एकदा छान मिक्स करते. अशा अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. बघा दोन तीन मिनिट आहे ना छान चालवत राहायचं. माझ्याकडे पेढा आहे, हा पेढा पण याच्यामध्ये छान मिक्स करून घेते.
अशा पद्धतीने याच्यामध्ये तुम्ही आणखीन काय काय टाकता ते पण सांगा. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पण करून बघा. छान मिक्स करून घेते. याच्यामध्ये आहे ना थोडं मी साजूक तूप टाकते, जेणेकरून आहे ना छान मऊ होणार आणि टेक्स्चर पण छान येणार, म्हणून आहे ना मी साजूक तूप टाकलं. तूप टाकल्यानंतर पण एकदा छान आपण मिक्स करून घेऊ. छान मिक्स झालं आणि मी गॅस बंद केला. थोडं थंड होऊ देते. आणि modak मोल्ड असते बघा साचा, त्या साच्याने मी पूर्ण modak करून घेते आणि करताना पण तुम्हाला थोडं दाखवते. किती छान आहे ना बघा, किती छान रवाळ रवाळ आहे ना, छान आपला पेढ्यासारखा झालेला आहे पूर्ण. आपण हाताने पण बनवू शकते modak. हा modak मोल्ड आहे, याच्यामध्ये मी पूर्ण भरून घेते. अशा पद्धतीने बघू शकता. आणि असं बंद करायचं आणि खालच्या बाजूने पण आहे ना छान आहे ना छान प्रेस करून भरून घ्यायचं, खालून पण अशा पद्धतीने. आणि नंतर आहे ना ही फोल्ड आहे ना काढायची. हे बघा अशा पद्धतीने आपला modak तयार होतो. अशा पद्धतीने मी पूर्ण modak करून घेते. हे बघा अशा पद्धतीने छान निघतात आणि जास्त वेळ पण लागत नाही, काहीच नाही. तुम्ही नक्की करून बघा. हा मोल्ड आहे, याच्यामध्ये भरायचं आणि प्रेस करायचं. त्याच्यानंतर खालून पण छान आहे ना प्रेस करत भरायचं अशा प्रकारे. आजचे माझे खव्याचे modak तुम्हाला कसे वाटते, माझी रेसिपी मोदकाची कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. किती सुंदर झाले आहे बघा खव्याचे modak, किती छान टेक्स्चर आला आहे आणि सुंदर. तुम्ही पण करून बघा नक्की.
माझ्या पद्धतीने, आमच्याकडच्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवले आहे, बघू शकता. कमी वेळामध्ये आणि घरगुती साहित्यामध्ये या गणपतीला नक्की बनवा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जय गणपती बाप्पा. जय गणपती बाप्पा.